वैष्णवी मंगेश गाडे. मी तुम्हाला आज लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक व आगरकर यांनी मराठा व केसरी ही दोन वर्तमानपत्रे काढली. लोकमान्य टिळकांना गणित व संस्कृत हे दोन विषय आवडायचे. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव हे दोन सण सुरू केले. असे मी माझे दोन शब्द बोलून संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. लोकमान्य टिळक हे महान स्वतंत्र सेनानी आणि शिक्षक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 साली रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांना आधुनिक भारताचे निर्माता असे मानले जाते. हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार ही घोषणा देऊन त्यांनी स्वतंत्र युद्ध सुरू केले. त्यांना आधुनिक
नमस्कार, माझे नाव जया प्रसाद आगरकर. मी लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द सांगत आहे. ते शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 साली महाराष्ट्र रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगावी झाला. लोकमान्य टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीदेवी असे होते. जय हिंद. नमस्कार, माझे नाव शुभ्रा सचिन गडकर. मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे भारतातील स्वातंत्र्य लढ्यातील थोर होते. स्वातंत्र्य सेनानी होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवून राहणार अशी सिंहगर्जना त्यांनी केली. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून बुद्धिमान व तेजस्वी होते. त्यांना कोणावरही अन्याय झालेला सहन होत नसे. असं म्हणून मी माझं भाषण संपवते.
आणि माझ्या पूज्य गुरुजींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. परंपरा ही शूरवीरांची, नररत्नांची खाण, इथे निपजले राजे योद्धे मुत्सद्दी आणि विद्वान. ज्या परंपरेतून भारत भूमीचा जन्म झाला त्याचप्रमाणे लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार असा हा महामंत्र देणारा महान नेता म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. त्यांचे केशव नाव ठेवण्यात आले, पण सारे लोक त्यांना प्रेमाने बा या नावाने हाक मारत. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई टिळक असे होते. टिळकांचा स्वभाव अतिशय करारी होता. त्यांना अन्यायाविषयी भयंकर चीड होती. ते जहाल मताचे होते. आई वडिलांच्या निधनानंतर ते पुण्यात येऊन शिकू लागले. इंग्रजांची सत्ता उलटून टाकण्यासाठी त्यांनी स्वतःचे सारे आयुष्य पणाला लावले. त्यांनी शिवजयंती व सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे काढली. स्वराज्यासाठी त्यांनी स्वतः सारे आयुष्य खर्च केले. असा हा महान नेता 1 ऑगस्ट 1920 साली अनंतात विलीन झाला. अशा या महान नेत्याला माझे शतकोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मशाल पेटवली, स्वराज्याची सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्याची सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि माझे जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव वेदांत सचिन नाईकबोटे आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिक्षकांना न केल्या चुकीबद्दल ठणकावून सांगणारा विद्यार्थी, इंग्रजांविरुद्ध निर्भीडपणे लिहिता झाला की सरकारचे डोके ठिकाणावर आहेत काय, असा निर्भीड विद्यार्थी म्हणजे बाळ गंगाधर टिळक. त्यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक होते, पण खूप दिवसांनी घरात जन्माला आलेला मुलगा म्हणून सर्वजण त्यांना लाडाने बाळ म्हणत आणि मग हेच नाव पुढे रूढ झाले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच असे म्हणणाऱ्या लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 मध्ये रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळकांची बुद्धी लहानपणापासूनच कुशाग्र होती. त्यांना असत्य व अन्यायाविरुद्ध चीड होती. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे गुण त्यांच्यामध्ये होते. त्यांना असत्य व अन्यायाविरुद्ध चीड होती. शाळेत वहीमध्ये संत हा शब्द संत, संत आणि सनद या तिन्ही प्रकारे लिहिल्यास तो बरोबरच आहे असे आत्मविश्वासाने त्यांनी शिक्षकांना सांगून शाबासकी मिळवली होती. त्यांच्या वयाच्या 10व्या वर्षी वडिलांची बदली पुणे येथे झाली. त्यांचे शिक्षण व कार्यक्षेत्र हे पुण्यात घडून गेले. 1872 मध्ये मॅट्रिक झाल्यानंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून BA ची परीक्षा उत्तीर्ण केली व पुढे त्यांनी LLB ची पदवी प्राप्त केली. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय मोंडे. लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. मी माझे एवढे बोलून भाषण संपवतो.